Hey guys, welcome back once again to another video. हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की पसंत येणार आणि हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला नक्की आवडणार. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. आयुष्यामध्ये नेमकी जी आहे कोणत्या गोष्टीमध्ये जे आहे तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर काय काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या संदर्भात बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे, तुमच्यासाठी खास महत्त्वाचा आहे, आपले सगळे जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी. व्हिडिओ जो आहे पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं नोटिफिकेशन मिळेल त्याला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि नवीन व्हॉट्सअप चॅनल जे आहे त्याची सुद्धा लिंक मी आहे या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्याला सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. ठीक आहे, तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात अगोदर बघा, तुम्हाला जर समजा आता आयुष्यामध्ये तुम्ही जे आहे तुमचा एक प्लॅन ठरला असेल की आपल्याला नेमक्या येणाऱ्या फ्युचरमध्ये काय काय गोष्टी करायच्या आहेत. ठीक आहे, जसं उदाहरणार्थ प्रत्येक व्यक्ती जो आहे ठरवतो की आपल्याला आयुष्यामध्ये काही ना काही करायचं आहे. ओके, आता तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला भविष्यामध्ये ज्या गोष्टी करायच्या आहेत तुम्ही सद्यस्थितीमध्ये त्या गोष्टी एकदा ठरवून घ्या की तुम्हाला नेमकं ॲक्च्युली करायचं काय आहे. ठीक आहे, आता जर समजा तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल, शिक्षक होण्याचं स्वप्न तुमच्या अंगी असेल तर त्यावेळेस त्यासाठी लागणारी जी पात्रता आहे ती आपल्या अंगी असणं खूप आवश्यक आहे आणि त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणं सुद्धा जे आहे आपल्या हातामध्ये असतं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघा, जर समजा तुम्हाला नोकरी करायची आहे किंवा एखादा प्रायव्हेट जॉब करायचा आहे किंवा एखादा व्यवसाय करायचा आहे किंवा तुम्ही स्टुडंट आहात, तर त्यावेळेस जर तुमच्या मनामध्ये स्वप्न आहे की आपल्याला काही ना काही अचीव्ह करायचं आहे आयुष्यामध्ये, तर त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती आहे तुम्ही ती गोष्ट सगळे त्या गोष्टीबद्दल जे आहे पॅशनेट असलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला असं वाटलं पाहिजे की नाही, मला हे जे आहे माझ्या आयुष्यात साध्य करायचं आहे आणि मी त्याच्यासाठी प्रयत्न करणारच आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी ही सांगतोय की जर तुम्हाला एखादी गोष्ट जर मिळवायची असेल आणि जर एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही पॅशनेट आहात तर त्यावेळेस तुम्ही आत्तापासूनच सुरुवात करा, म्हणजे जास्त उशीर नको व्हायला. जर समजा तुम्हाला एखादी गोष्ट आवडते किंवा एखादी गोष्ट करायची तर त्या गोष्टीसाठी तुम्ही आतापासूनच प्रयत्न सुरू करा. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल की प्रयत्न सुरू केले, समजा आपल्याला यश मिळणार किंवा नाही मिळणार यात काय गॅरंटी आहे. जसं उदाहरणार्थ तुम्ही बघतो आपण की आपण अगोदर आपलं एज्युकेशनल क्वालिफिकेशन पूर्ण करतो. एज्युकेशन ज्यावेळेस आपलं सुरू असतं त्यावेळेस आपण स्वप्न बघतो की हे करायचं ते करायचं, तर काही काही गोष्टी ज्या आहेत आपल्या मनासारख्या होत नाही, काही काही गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होतात. आता ज्या गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होत नाही त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर सगळ्यात अगोदर समजा उदाहरणार्थ तुम्ही ज्या काही गोष्टी तुमच्या मनामध्ये ठरवल्या असतील की तुम्हाला हे करायचं आयुष्यामध्ये, त्या गोष्टी सर्वात अगोदर आजपासून त्याची सुरुवात करा की नाही मला आता उद्यापासून जे आहे या गोष्टी करायच्या आहेत आणि त्यासाठी मी जे आहे ज्या ज्या गोष्टी लागणार आहे किंवा जे जे प्रयत्न करावे लागणार आहे ते मी करायला तयार आहे. ठीक आहे, आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही सगळ्यात अगोदर तुमचं career चूज केलं की तुम्हाला नेमकं करायचं काय आहे. ठीक आहे, दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे आहे तुम्हाला जर अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्हाला हे तुम्ही विचार करताय की नाही नाही मी जर समजा उद्यापासून ठरवलं की मला हे अशा अशा गोष्ट प्रकारची गोष्ट करायची किंवा आयुष्यामध्ये येणाऱ्या 4-5 वर्षानंतर किंवा 5-6 वर्षानंतर मला या या ठिकाणी जी आहे किंवा अशा प्रकारची achievement मला पाहिजे, तर त्यावेळेस तुम्ही सगळ्यात अगोदर प्रयत्न सुरू करा. म्हणजे असं नाही की तुम्ही आता ठरवलं की नाही मला हे करायचंय, आणि मला या गोष्टी मिळवायच्यात आयुष्यामध्ये आणि त्या गोष्टीसाठी काय काय लागेल, तर सगळ्यात अगोदर तुम्हाला त्या गोष्टींसाठी प्रयत्न सुरू करावा लागेल. प्रयत्न सुरू केले तर प्रयत्न सुरू केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची रिॲलिटी जी आहे ती तुम्हाला सांगून देतो. रिॲलिटी अशी आहे की तुम्ही कोणती गोष्ट आयुष्यामध्ये ठरवली तर ती तुमच्या मनाप्रमाणे होणार नाही. त्याच्यामध्ये काही ना काही अडचणी येतील, तुम्हाला त्रास होईल, तुम्हाला काही काही गोष्टी ज्या आहेत सॅक्रिफाईस करावं लागेल. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तुम्ही तुमच्या याच्यानुसार माइंडनुसार ज्या आहे या गोष्टी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या हँडल करायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही प्रयत्न सुरू करता तर प्रयत्न सुरू केल्यानंतर तुम्हाला थोडा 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 जो आहे एक गोष्ट जी आहे ती कळत चालते की आपल्याला भविष्यामध्ये या खरोखर गोष्टी मिळणार आहेत आणि खरोखर थोड्या थोड्या गोष्टी ज्या आहेत व्हायला सुरुवात होते. आता ज्यावेळेस तुम्ही प्रयत्न करता, मनापासून ट्राय करता त्या गोष्टी मिळवण्यासाठी, अभ्यास करत असाल, समजा तुम्ही कशाची ना कशाची तयारी करत असाल तर त्यावेळेस ती तयारी मधात सोडू नका की आता तयारी सुरू केली आहे आणि 5-6 दिवस किंवा 7-8 दिवस झाल्यानंतर लगेच तयारी आपण बंद करतो, तर तसं करू नका. ती तयारी जी आहे सुरूच ठेवा. नंतर ज्यावेळेस 1 किंवा 2 किंवा 1.5 वर्ष 2 वर्ष होतात, ज्यावेळेस आपले प्रयत्न जे आहेत आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो, तर एक वेळ अशी येते की त्यावेळेस जे आहे आपल्याला कळते की नाही आता जे आहे यश खूप जवळ आहे आणि मला ते मिळणारच आहे. त्याच्यामुळे जे आहे तुम्ही तुमचे प्रामाणिक प्रयत्न सोडू नका. ठीक आहे. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला मला हे सांगायचं होतं की तुम्ही कोणती गोष्ट आयुष्यामध्ये जर तुम्ही ठरवली की मला ही करायची तर ती तुम्हाला करता येते. फक्त त्यासाठी जे आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक गोष्ट ऑप्शन तुम्हाला हे असतं की तुम्हाला सगळ्यात अगोदर ती गोष्ट ठरवावी लागते मला काय करायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे आहे त्या गोष्टी होण्यासाठी प्रयत्न सुरू करावे लागतात. प्रयत्न सुरू केले की नंतर जे आहे तुम्हाला त्रास होणार, अडचण येणार मधात जे आहे तरीसुद्धा तुम्ही खचून जायचं नाहीये किंवा ते प्रयत्न मधातच बंद करायचे नाहीये. तुम्ही तुमचा प्रयत्न जे आहे सुरू ठेवायचे आहेत किंवा ते तयारी सुरू ठेवायची आहे आणि नंतर एका काळानंतर किंवा एक वेळ आल्यानंतर तुम्हाला असं कळेल की आपण जे आहे आपण आपल्या यशापर्यंत आता पोहोचू शकतो आणि यश आपल्याला मिळणारच. आणि सगळ्यात शेवटी ज्यावेळेस तुमची परीक्षा होते किंवा ज्यावेळेस तुम्हाला असं कळतं की नाही नाही आता यश जवळच आहे, तर त्यावेळेस अजून जास्त चांगल्या प्रकारे मेहनत करायची किंवा अजून चांगल्या प्रकारे प्रयत्न करायचे, जेणेकरून तुम्हाला ती गोष्ट जी आहे लवकरात लवकर साध्य होईल. आणि तुम्ही बघाल की ज्यावेळेस तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करत असाल आणि त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवाल तर त्यावेळेस तुम्हाला जे आहे यश नक्की मिळणार. I hope हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला त्यासाठीच होता की एक जर आपण जिद्द बाळगली मनामध्ये की मला ही गोष्ट मिळवायची आहे आणि ती मिळवण्यासाठी मला काय काय करावं लागेल, तर या गोष्टी सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगितलं की त्याचा मॅप एक तयार करा की मला अशा अशा गोष्टी करायच्या आहेत आणि त्या कशा कशा करता येईल त्यासाठी. तर आजपासूनच सुरुवात करा. I hope हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला आवडला असेल, थोडंफार या व्हिडिओतून तुम्हाला मोटिवेट झाला असेल, मोटिवेट फील झाला असेल तर व्हिडिओ जो आहे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं नोटिफिकेशन बेल तर ऑलवर सेट करा जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye.